नमस्कार, RadhaKrishna Marathi Vlogsमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपल्या शेतामध्ये काय सुरू आहेत, काय काम आहेत, काही जास्त काम नाही कारण आमच्याकडे पाऊस झाला आहे. बघू शकता तुम्ही, वल्ल गचगच आहेत, बिलकुल वापसा नाही आहेत, कामं सगळे बंद आहेत. त्यामुळं आज मी मस्त नऊवारी आमच्या विमल काकूंनी नेसून दिली आहेत. तर छान मराठी वाली माझी आजी पण अशीच साडी घालायची, माझी सासूबाई पण आज बी नऊवारी घालतात कास्टावाला. तर असा भारी वाटतंय ना. तर आपण जाऊया आज वल्ल्या वल्ल्या शेतामध्ये. वा, भेंड्याच भेंड्या, मस्त आहे ना. तर ह्या आमच्या भेंड्याचं शेत आहेत आणि सकाळी सकाळी फुलं बघा किती सुंदर दिसत आहेत. अप्रतिम सौंदर्य असतं शेतामध्ये पण. आणि वल्ल आहेत, काल पाऊस झालेला आहे, त्यामुळं आज निवांत आहेत सगळे. आणि भेंड्या अशा सुरू सुरूवरती येतात बघा, आहे ना छान. आणि याला काटे किती आहे, पण ना भाव आहे त्याला. काटे म्हणतात ना, दुभत्या गायच्या लाता गोड, तशा आम्हाला ह्या भारी वाटतायत आता सध्या, कारण याला भाव आहे. भाव आहे तर पैसे येत नाही, तर मेहनत करा करा करा, नुसती मेहनत करा. पण आज भारी वाटतंय. तुमच्या शेतात काय काय बरं? आमच्याकडं नेहमी भाजीपालाच असतो आणि तो भाजीपाला मार्केटला जवळ आमच्या पोहोचवता पण येतो. आणि किती ताज्या लुसलुसीत भेंड्या आहे ना. कोणाकोणाला आवडल्या कमेंट्समध्ये लिहा पटापटा. आता गपचूप अशी माझा.
तर हा आमचा लसूण आहे आणि लसणात आमच्याकडं गवतच गवत असतं, उगला नाही की लगेच सुरू होतं बघा. आता काँग्रेस तर लयच वाढतं बाबा. आणि आम्ही इथं ना कोथिंबीर लावलेली ना, ती बघ किती छान येते, मस्त घरच्या घरी खायला पण होती आणि लसूण पण. अशी गवताची भेटच भेट. रात्री छान पाऊस झालाय, पण तरी सुद्धा आमच्याकडं बघा वापसा आलीच आहे, कारण इकडं माती कमी आणि वाळू जास्त आहे, त्यामुळं काय होतं एकदम असं आता उद्या याला आपण चांगलं हे करू शकतो. इथं झेंडूची फुलं पण आमची गावरान आहेत, हिचं मंद मंद छान वास येतो असा मस्त. आणि ही फुलं ना एकदम भारी आवडती मला, का बरं? कारण ह्या झेंडूच्या फुलातनं इतका सुंदर वास येतो ना, तो दुसऱ्या झेंडूमधून येत नाही, तो फक्त दिसतो सुंदर. हा दिसतोय सुंदर आणि वास पण छान येत, त्यामुळं आम्हाला भारी आवडतो. आणि देवघरामध्ये फुलं असले की, आणि गुलाबाचे फुलं सध्या येत नाही आहे म्हणून झेंडूच लावलायत मी. आणि माझ्या साडीवरती तो गावरान येथे गावरान झेंडू आहे, खूप सुंदर वास आहे त्याला आणि दिसतं पण नाजूक ना, एकदम छान. आणि माझ्या साडीला मॅचिंग मॅचिंग.
आणि फुलं तर मी घेऊन आली आहेत. आणि त्याच्यानंतर काय केलं आम्ही, विहिरीतनं डायरेक्ट पाणी आणत असतो आणि पाणी आणल्यानंतर मगच महादेवाला देवाला घालायचं काम. दादा पण आले माझ्यासोबत. आणि सकाळचं खूप सुंदर असं ऊन पडलेलं आहे आणि त्या उन्हामध्ये ना असं भारी वाटतंय, थंडी पळूनच गेली आहे. गावाकडे थंडी खूप असते, पण काय होतं, सूर्यकिरण जसे जसे वरती येतात ना, डोंगराच्या वरती सूर्य जसा डोंगराच्या कुशीतनं बाहेर येतो, थंडी गायब. आणि नंतर रात्री पुन्हा डोंगराच्या कुशीत सूर्य गेला की थंडी वापस.
आई पाय नको ठेवू त्याच्यावर.
पण बाकीच्या काही भागांमध्ये मी पाहिले, सिटीमध्ये एकदा जर थंडी घुसली ना घरात तर ती 24 तास तशीच असती, तेव्हा खूप परेशानी होती. पण गावाकडची थंडी भारी असती, थंडी पण कडक आणि ऊन पण कडक. तर आता हे डुबत नाही कारण ही प्लास्टिकची आहे, खूप त्रास देते ती, तरी पण मी तिला वरती खाली करून सनी डुबून घेतली. आणि आता आपण कॅन भरलेली काढून घेऊया.
ते खाल्ल्याला ते हे फुटलं तिथं बसमध्ये जाग्यावर. लोकेश कुठे गेला तिकडे? कुठे गेला? तो ते हे पाहू राहिला. त्याच्यात ते टाकेल होतं आम्ही शेपू, ते शेपू दिसू राहिला. त्याला म्हणलं पाय ना ठोयासारखा असला तर ठोया नाही तर मग दे जेवायला पण काय ते.
सकाळी एकदा पूजापाठ झालं की छान वाटतं. आमच्याकडं सगळ्यांची सुरुवात ही सकाळी तुळशीला पाणी घालूनच होते आणि त्यानंतर दिवसभर खूप छान.
हा त्याचा अजून लय वास यायला.
आणि सूर्य आज जरा जास्तच डोक्यावर आलायत, कारण ही मळ्यात आहेत आमची तुळस आणि गावातली आमची तुळशीची पूजा सकाळीच करून झालेली आहेत. आणि मळ्यात पण आम्ही आलो ना, आमचं घर एक मळ्यामध्ये, तर तिथेही देवघर महादेव आम्ही तसेच ठेवलेले आहेत. इथं महादेवाची पिंड आणि नंदी आहेत. कारण जरी आम्ही गावात राहायला गेलो तरी आमच्या देव आम्ही शेतातले नाही हलवले. शेतातल्या घरामध्ये जशी तुळस महादेव होते तसेच आहेत आणि देवघर पण. तर इथं आलो तर इथं पण पूजा करतो आणि घरी तर रोज सकाळीच होऊन जात असते.
आणि आता तर आमच्याकडे सगळेजण महादेवाला एक जल लोटा घेऊन जात आहेत, कारण प्रदीप मिश्रांचं त्यांचं इकडं खूप छान असं शिवकथा होऊन गेली. तेव्हापासनं सगळ्या जणांनी असं वाटायला लागलेत की नाही, त्यांनी सांगितलं ते बरोबर आहेत आणि आपणही जावं. आता जिथेही कथा होत असते तिकडं आमच्याकडचे लोक जात असतात. तर महादेवाची पूजा करून झालेलीच आता. आणि इथे ना आम्हाला धोत्र्याचे फुलं पण ताजे ताजे मिळतात, पांढरे फुलं पण भरपूर असतात. आणि ही सगळी पूजापाठ करून मनाला एक प्रसन्नता भेटते आणि ती कुठंच भेटत नाही, ती जी आपल्याला खूप गरजेची आहेत. आता सध्या आपण नेहमी ऐकतो की डिप्रेशनमध्ये आहेत लोकं, कारण ते स्वतःशी स्वतःशी बोलणं किंवा आजच्या धावपळीमध्ये विसरलेत. तर थोडासा टाईम स्वतःला आणि देवासोबत एकांतात घालवला की आपल्या सगळ्या गोष्टी कशा व्यवस्थित होतात. आणि हे बघा आमचं वासरू फार आगाव आहे, त्याच्याजवळ जाणं म्हणजे तो तो पण गुंततो आणि दुसऱ्याला पण गुंतून पाडतो, एवढ्या उड्या मारतो धडपड करून.
राजा उड्या नाही मारायच्या.
आणि याला आमच्या घरासमोरच गोठा पण आहे तिथंच मस्त. आणि आता आपण काकूकडं आलेत मी, तर काकूच्या पण भाकरी चालू होत्या छान. आणि मला चुलीवरच्या भाकरी फार आवडतात, बाजरीच्या भाकरी. तर आणि भाकरी पण कशा असतात, एक तव्यावर, एक चुलीला लावलेली आणि एक थापलेली. तर अशा पटापट टोपलं भरतं ना आणि कुरकुरीत लागतात, त्याचा पापोडा पण छान लागतो. कोणाकोणाला आवडतात बरं हिवाळ्यामध्ये बाजरीच्या भाकरी खायला?
मग कितीला घ्यायला?
काही आमच्याकडं तर असे ते 12ही महिने बाजरीच खातात, असं नाही हिवाळा लागला म्हणूनच खातात, तरी त्यांना कधी त्रास वगैरे काही नसतो, खूप छान.
इकडून घे मग.
आणि आता आपली भाकर पण भाजत आलेली आहेत, जाळ जरा जास्त लागलाय पण काही नाही त्याला इकडून, कारण आत्ताच ठेवलेत आणि भाजी पण करायची आहेत लगेच, जास्त भाकरी नाही करायच्या आहेत.
आई पलट तिला.
जाळी लागला टाकून बरं पाण्यासारखं. घेतलं आता पहिल्या घेतलं नाही का?
आणि भाकर अगदी फुगती कधी, पापोडा कधी जास्त येतो जेव्हा पीठ खूप छान मळलं जातं. तर माझ्या आजी तर एवढं पीठ मळायची ना खूप वेळा, आम्ही म्हणायचो आता बस की आता थाप, तरी पण तिचं चालूच राहायचं. आणि हातावरती पण खूप भारी भाकरी बनवायची ती. तशा मला हातावरती नाही जमत, पण अशा चांगल्या येतात.
तर आता पटापट भाकरी करून घ्यायच्यात आपल्याला. पीठ मी मळून घेतलं आणि एक म्हटलं ना, एक वरती एक खाली पटापट होतात. आणि गॅसवरच्या भाकरीपेक्षा चुलीवरच्या भाकरीची टेस्ट फार छान असते. पण त्या भाकरी करता येत, भाजता पण यायला पाहिजे, तिथं थापता तर येतात सगळ्यांना, कारण ज्यांना सवय नसती ना त्यांना बिलकुल जमत नाही, त्या जळूनच जातात किंवा मग कोरड्या राहतात, बरोबर ना?
लय जळालं ते.
त्याला जशी भिजायला लागत.
ते बस कर. हे बघ माझी भाकर कशी फुगते. गरम गरम भाकरीचा पापडा खायचा चुलीवरचा, लय भारी लागतो हा ना?
हम्म.
तुम्ही पाहिले का? झेंडू असो की गुलाब असो, तो कुठं पाहिजे? केसामध्ये असो. गन पावडर करायला किती मस्त सूर्याचं ऊन खात खात है ना. डी विटामिन सी कमीच नाही आम्हाला, भरभरून हाणतो का.
आणि गरम भाकरी आणि बटाट्याची चटणी ठेचावर ताव मारूया.
हो, वाळवलं.
परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.
ते स्वयंपाक कर.